हे प्लाझा थिएटर आहे आणि आपण इथे बाजूला भाजी मार्केटचं गल्ली आहे, तर तिथून आत जायचं आहे. होलसेल मार्केट आहे, तिथे एक मोठं होलसेल मार्केट आहे. तर आपण तिथे जाऊन ना होलसेल मार्केटमध्ये कोणते कोणते कपडे मिळतात किंवा आपल्याला काय खरेदी करायची असेल ना ती सो करूया थोडीफार, आणि काय काय मिळतं ते सो पाहूया. चला, थिएटर बघा हे, आणि ह्याच्या बाजूच्या इथून गल्लीतून जायचं आहे. ठीक आहे, चला जाऊया. चला आता आपण नांगर करणारा शेतकरी आहे बघा, आलोय आपण शॉपिंग करून. प्लाझा सिनेमा थिएटर आहे बघा, आणि याच्या बाजूच्या गल्लीतून आपण जाणार आहोत होलसेल मार्केट. मी दाखवते तुम्हाला.
हा रस्ता जातो दादर सिटीला,
हा आणि आणि हा हा आणि आता आपण ह्या गल्लीत जाणार आहे.
हा रस्ता येतो सेना भवन.
शॉर्टकट बघा, दाखवते मार्केट. आता ही बाजूची गल्ली, प्लाझा थिएटरच्या बाजूच्या गल्ली बघा ही. इथून शॉर्टकट आहे डायरेक्ट, इथून डायरेक्ट शॉर्टकट आहे, मी दाखवते तुम्हाला. आता या मार्केटमधून आपण आले, मी आले बघा मार्केटमधून, आणि आता ही बिल्डिंग दाखवते बघा.
आणि बाकीचे दाखव.
ही मोठी बिल्डिंग आहे ना, ह्याला म्हणतात जनता मार्केट, मार्केटची बिल्डिंग. आणि ते सगळं होलसेल होलसेल मार्केट म्हणजे होलसेल कपडे वगैरे सगळे भेटतील तुम्हाला. आणि मजले आहेत तिथं, एक दोन तीन असे काहीतरी मजले आहेत. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे मजले आहेत. बघा खूप मजले आहेत. तर आपल्याला बघूया आपण कुठे काय खरेदी करायची आहे. साहेब बघा नेहमीसारखे पळाले पुढे पुढे. आता आपण चाललोय पहिल्या मजल्यावर. चला पुढे दाखवा पहिला मजला. पहिल्या मजल्यावर आलोय आपण. टॉवेल आहे.
मोठे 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 टावेल, मोठे टावेल.
काय
सुट्टे किती? दहा सुट्टे नाहीत माझ्याकडे, वीस रुपये तुमचे. वीस रुपये दहा रुपये सुट्टे का सत्तरला तुम्हाला किती द्यायचे? दहा नाही साडे.
हो.
या मुली दाखव.
मिल जाएगा साढ़े आठ रुपये छत्तीस चालीस बारह तेरह पंद्रह
पहिला मजला. बघा माझ्याबरोबर फिरा तुम्ही.
नमस्कार.
ओके, ओ जरा जरा माईक वरती आलं.
मग खाली बोललो तुला, हातात पकड. बघा कपड्यांचं माग.
छोट्या मुलींचे ड्रेस बघा,
बघ ना.
सगळं होलसेल मार्केट आहे.
साईज काय?
फोर्टी फाय हे बघा, इथे सगळं काय काय का
म्हणजे दाखवणार ना तुला.
तू दाखवतो.
हा, आणि हे पण दे.
तर आता इथे आपण आलेलो आहोत बघा, चड्ड्या आणि ब्रा होलसेल मार्केट आहे. तर एका दुकानामध्ये आपण आलेलो आहोत.
काय दाखवणार तू?
हे बघा, स्लिप सुद्धा आहे, कॉटनचे आहेत ना स्लिप सुद्धा. आणि काय काय मिळा मिळू शकतो तुमच्याकडून? तर आपल्याला कोणाला यायचं असेल इथे घ्यायला तर काय दुकान नंबर किती आहे?
सब है। आठ नंबर।
आठ नऊ
दुकान नंबर आठ, पहिला मजला आहे ना,
हाँ,
ईशान
पहिला मजला आठ नंबर दुकान.
लेडीज.
तर तुम्ही आपल्या दुकानात येऊ शकता. हे बघा, इथे स्लिप वगैरे सगळं. एक महिना एक म्हणजे कितीपर्यंत भेटू शकते ही स्लिप? तर तुम्ही
ये होलसेल में कितना लेना पड़ेगा यहाँ तुम?
छः पीस या तो बारह पीस आएगा।
बस
एक पीस का कितना?
एक पीस नहीं देते हैं.
ये फोर्टी फाइव एक पीस नहीं आएगा, छः
फोर्टी फाय का?
हाँ, एक पीस नहीं आहे.
पीस या तो बारह पीस आएगा।
छः पीस, छः नहीं तो बारह लेने हो, एक सा एक नहीं मिलेगा.
कमीत कमी अर्धा डझन आणि एक डझन.
नहीं, एक नहीं,
इथं तुम्हाला एक पीस मिळणार नाही.
अच्छा, कमीत कमी अर्धा, पण ते होलसेलमध्ये कसं कमीमध्ये अं, भेटून जातं, बरोबर आहे ना?
आपण त्यांची अट आहे कमीत कमी सहा पीस घ्यायचे.
से कम छः पीस लेना पड़ेगा।
अच्छा,
शॉप नंबर आठ नंबर है, हमारा दुकान का भी कार्ड है।
और तुम्हारे पास क्या क्या रेंज है वो बताओ दो मिनट, हमको भी लेना ही है.
बाकी हमारे पास आपको कितने
क्या क्या रहेगा स्लिप और क्या रहेगा ये स्लिप?
स्लिप है, ब्रा है, स्पोर्ट्स ब्रा है, ये दुकान का कार्ड है,
हाँ, हे बघा, त्यांच्या नंबरवर तुम्हाला जर भेटलं नाही तर तुम्ही त्यांना फोन करू शकता. ठीक आहे.
और कौन सा साइज फोर्टी परसेंट है?
स्पोर्ट्स ब्रा और क्या है?
सब मिलेगा। स्पोर्ट्स ब्रा में
अ, कितना साइज तक मिलेगा ब्रा वगैरह?
तीस नंबर से फोर्टी फोर नंबर तक का आएगा।
फिर हाँ,
तीस नंबर से फोर्टी फोर तक।
फोर्टी फोर तक. अच्छा, म्हणजे ब्रा बघा, तीस ते फोर्टी फोर पर्यंत तुम्हाला भेटेल.
उनका साइज नहीं उनका साइज
मिलेगा ना,
तीस ते फोर्टी फोर पर्यंत तुम्हाला इथे भेटून जाईल.
सब साइज मिलेगा आपको.
सब साईज मिलेगा.
इसमें आपको स्मॉल से लेकर फाइव एक्सएल तक का साइज है.
फाय एक्सेल, हां, चड्डीमध्ये बघा,
हाँ.
जगह खाली हुई माल लगाओ.
फाय एक्सेलपर्यंत आपल्याला मिळून जाईल. खूप छान आहे. आणि याच्यामध्ये कॉटनमध्ये सुद्धा भेटू शकतात ना?
हाँ, ये कॉटन है.
हे कॉटन आहे, हे बघा, हे कॉटनमध्ये.
हाँ, साइज
हो, forty five forty four last आहे.
forty four.
मग कोणत्याही साईजचे ना?
हाँ, सब साइज में मिलेगा.
हे बघा, आता ब्लॅक ब्लॅक कलर आहे, स्किन कलर बघा. आणि याला हे डबल हे कापड आहे बघा, डबल कापड आहे, एक नाही आहे. आणि चांगली मजबूत आहे. हे बघा, इसमें दूसरा क्वालिटी भी रहेगा क्या?
हाँ,
हा, ह्या कितीचे आहेत?
ये एटी फाइव वाला है, सिंगल छः पीस का पैकेट आएगा आपको.
एटी फायला किती? एटी फाय एटी फाय ही पंच्याऐंशीला एक आहे. आणि दुसरं फोर्टी, हां,
फोर्टी फोर साइज और फोर्टी तक का लोगे तो सेवेंटी तक का आएगा आपको.
फोर्टी फोर का? हां, म्हणजे साईज साईजनुसार प्राईज आहेत त्यांच्या, बरोबर आहे ना?
फोर्टी टू फोर्टी फोर पंद्रह रुपया ज़्यादा रहेगा, बाकी बॉडी से
हां, साईजनुसार प्राईज वाढणार वगैरे, आणि साईज कमी असेल तर कमी प्राईज असणार.
और बत्तीस मिनिमम आपको थर्टी फाइव से स्टार्टिंग है,
मिनिमम क्या रेंज है?
थर्टी फायचे.
पर पीस
थर्टी फाइव से स्टार्टिंग है.
छः पीस लेगा तो?
हां, मग छान आहे ना.
छः पीस का होलसेल का ही रेट है, रिटेल का आपको नहीं मिलेगा.
अच्छा, होलसेल का ही भाव.
अच्छा, छान आहे मग, मस्त आहे बघा.
म्हणजे सहा हजार तुम्ही सहा पीस घेतले तर पस्तीस सुरुवात आहे.
ही आता चांगल्या क्वालिटीची दाखवली बघा त्यांनी. किती नंबर आहे?
Forty four.
Forty four number आहे. कापड डबल नाही.
नहीं, फैब्रिक एक नंबर है. ये सिंगल कप सिंगल कपड़ा है, लेकिन उससे अच्छा फैब्रिक है.
अच्छा, म्हणजे कापड चांगलं आहे म्हणतो हे, व असं डबल नसेल तरी. आणि हे बघा, पट्टे सो मजबूत आहे. याचं जरा पातळ आहे ना, म्हणूनच मी त्याला विचारलं की चांगली क्वालिटी दाखव म्हणून. तर हे चांगली क्वालिटी. हे एक कितीला पीस आहे?
ये आपको एक सौ दस रुपये
एक पीस हे हां, फोर्टी फोर का.
फोर्टी फोर साइज का,
आणि जर
ही साईज मोठी असल्यामुळे तो बोलतोय जास्त प्राइस आहे.
हां, आणि सर्वात कमी म्हणजे का किती आहे?
आता मग रेग्युलर काय प्राइस रहेगा?
एटी फाइव नाइन्टी
आणि बघा,
हा
तक का.
एटी फाय, हां, एटी फाय.
बघा, एवढा फरक आहे. म्हणजे चाळीस पासून पंधरा पंधरा रुपये वाढ पडेगा चाळीस
नहीं नहीं नहीं, वो चौंतीस से लेकर चालीस तक का आपको एटी फाइव में आएगा.
हाँ, वही मैं बोल रहा हूँ ना.
उसके बाद फोर्टी टू का दस रुपया ज़्यादा रहता है, नाइन्टी फाइव आएगा.
हाँ,
उसके बाद फिर दस रुपया ज़्यादा रहेगा. दस, हाँ
म्हणजे चाळीस पर्यंत तुम्हाला रिजनेबल रेट आहे, बाकी साईज
हा, आणि मी फोर्टी फायची किंमत विचारले.
हाँ, ये प्रीमियम क्वालिटी है. बाकी इसमें आपको थर्टी फाइव से
ही चांगल्यातली क्वालिटी आहे आणि थोडी हलकी आहे. तर तुम्हाला कोणती म्हणजे पाहिजे ती आपण घेऊ शकतो.
थोडी म्हणजे कशा किती हलकी आहे सांगताना, मतलब कितना हलका है, कितना
बरोबर आहे ना? नाही, ह्या म्हणाला ना कापड चांगलं आहे वगैरे, असं नाही होत.
हल्का नहीं, मतलब फैब्रिक में बहुत फर्क होता है.
कपड्यामध्ये फरक असतो, हलका कापड असतो.
परंतु फॅब्रिकमध्ये फरक आहे म्हणतो.
हाँ
हा, तसं तर हे एकशे,
बेटा, नाम क्या तुम्हारा?
जीशान.
जीशान.
आता हे एकशे दहाला पीस आहे.
तुम्हारा टाइमिंग कितना है
मेरा ग्यारह बजे से, ए सॉरी दस बजे से लेकर आठ बजे तक का.
दस ते आठ.
और बंद कभी रहता है?
मंडे.
मंडेला क्लोज असतो. सगळी सगळी दुकानं ना,
लक्षात ठेवा.
हाँ,
सगळी दुकानं मंडेला बंद असतात बघा, त्यामुळे मंडेला येऊच नका. बरोबर आहे ना?
और ये भी दिखा
हम्म,
जीशान.
thank you.
हाँ,
इसका इसका छह पीस देना अभी. नहीं आएगा तो
एक्सचेंज हो जाएगा.
लेकिन बड़ा है.
फोर्टी फोर से ज़्यादा नहीं.
हाँ, वो तो है ना. कितीला आहे?
ये आपको अलग अलग प्राइस का है. ये होलसेल में है ना, फिफ्टी फाइव से स्टार्टिंग है.
हाँ,
स्मॉल से लेकर स्मॉल से लेकर एक्सल तक का एक ही रेट है.
फिफ्टी फाय से. हाँ,
बाकी हर साइज पे तीन तीन रुपया बढ़ता है.
अच्छा. आता ही किती आहे?
ये थ्री एक्सल है,
ही बघा, थ्री एक्सेल आहे. म्हणजे मोठ्या बायका असतील त्यांना सुद्धा इथे भेटू शकते. शेवटची किती आहे साईज मोठी? शेवटची मोठी साईज.
सबसे मोटी फाइव एक्सल तक का है.
हां, हा एक्सेल सर्वात मोठी असेल बघा. आणि ती कितीला असेल एक एक चड्डी कितीला असेल ती?
ये फाइव एक्सल का आप लोगे तो सिक्सटी सेवन का है आप.
सिक्स्टी सेवन.
हाँ, और स्मॉल का लोगे तो फिफ्टी फाइव से स्टार्टिंग है.
अच्छा.
स्मॉल से एक्सल तक का फिफ्टी फाइव आएगा.
हम्म.
और एक्सल से डबल एक्सल लोगे तो तीन रुपया बढ़ता है, अट्ठावन होएगा.
अच्छा,
फिर इसका थ्री एक्सल है, सिक्सटी वन है.
तरी बरं आहे.
पण हे भाव मंडळी कमीत कमी सहा पीस
सिक्स्टी वन.
हाँ,
घेतल्यानंतर ते भाव आहे, लक्षात
अच्छा,
कम से कम छः.
ठेवा.
नाही बाहेर महागच भेटते, मी असं बघितलेलं आहे.
नाही नाही म्हणजे कमीत कमी सहा पीस घ्यावे लागेल.
बाहेर किमती वाढतात. हां, सहाच घ्या, सहा घेणारच ना, त्याशिवाय काय. होलसेल मार्केट आहे ना हे, त्यामुळे सहा घे घ्यायलाच
हाँ,
कधी आला तर इकडे कमीत कमी सहा पीस घेतले, कुठले आयटम घेतले कमीत कमी सहा.
पाहिजे. हम्म. म्हणजे छोट्यामध्ये कपडे घ्यायचे असतील ना तुम्हाला मोठे कपडे, तर ते रिटेलमध्ये एक एक कपडे भेटू शकतात. ड्रेस वगैरे भेटतात.
तिथे पण
नाही, ड्रेस घेतलेत ना आपण किती वेळा, मग ड्रेस तुम्हाला भेटू शकतात. तर आम्ही ड्रेस खूप वेळा घेतलेले आहेत तिथे मुलांसाठी. अच्छा,
ये सब कैटलॉग है. इधर पे जितना भी लगा है सब हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग है. ये लेडीज का है.
हां,
आमचं स्वतःच म्हणतात बरोबर.
स्वतःच्या फॅक्टरीचं आहे. इथे फोटो लावायला.
ये एल साइज है.
और एक कितना छः पीस छः पीस.
हाँ, साढ़े तीन सौ का छः.
ठीक आहे.
दिलेले ना
क्या बोला?
म्हणजे आता काय
मला दुसरीकडे कुठे जायची
Thank you.
Welcome.
चला, अशी पिशवी सुद्धा भेटते बघा.
पिशवी नाही आणली की तुम्हाला टेन्शन नको, पिशवी देईल तो तुम्हाला भाजीसाठी.
हां, पिशवी सुद्धा भेटेल, पिशवीसाठी या. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट द्या, sarita che vlogs या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला नक्की subscribe, शेअर आणि लाईक करा. मोठं मार्केट आहे ना, सगळे कपडे भेटतात इथे होलसेलमध्ये. आता आम्ही पहिल्या मजल्यावरच आहोत अजून. पहिला मजला एवढा मोठा आहे म्हणजे सगळे मजले तसेच असणार. हे बघा किती मोठं मार्केट आहे. सगळे मोठे कपडे, छोटे कपडे, ड्रेस, सगळे सदरा वगैरे सगळं भेटेल तुम्हाला इथे होलसेलमध्ये. हे बघा,
चालीस मिलेगा.
हा, हे घरी करा.
ये है चालीस है,
म्हणजे बाहेर तुम्हाला ना रस्त्यावर किंवा दुकानावर महाग भेटेल आणि इथे अगदी कमी किमतीत होलसेल रेटमध्ये मिळून जाईल. कुठे कसे छोट्या छोट्या गल्ल्या कशा असतात कसे आहे इथे
Forty two, forty four, forty ऐसा रहता है. फोर्टी फोर लेंगे ना तो forty two, forty four, forty five ऐसा रहता है.
छोट्या मुलींचे कपडे.
देखेंगे तो हुआ तो
Two ten, one ninety, one eighty, one
दाखवतात हां,
सांगितलं बैठू. Thank you बाबा, खूप बसायला नाही ठेवत कोणी, एवढं दमायला होतं. किती number?
Forty four,
forty four पण ते ॲडजस्टेबल आहे,
forty three, forty four, forty five.
Forty five ना?
ॲडजस्टेबल आहे, फोर्टी फाय नाही. ते म्हणजे फोर्टी फोर
इनका ॲडजस्टेबल आहे.
हां हां, क किती भेटतील?
आहे इथे जे लावलेत ना ते ॲडजस्ट
दोन
तीन कमीत कमी
तीन, दोन नाही भेटणार.
चारचा पॅकिंग आहे, तीन भेटतील.
अच्छा, पण होलसेल रेटमध्येच भेटतील ना? हा कलर आणि
पाचशे चाळीसला तीन आहे.
काढ काढ काढ.
नाही नाही झाली तर ते बदली नाही करणार ना, म्हणूनच म्हणते एक देणार का, ते नाही म्हणतायत ना.
तीन मिनिमम.
कलर नको, फक्त हातावर मला मिनिमम तीन घेतलं ना तरी ते देतात पीस, असं नाही की सात घ्यायला पाहिजे. आणि ते सर होलसेल रेटमध्ये देतात तुम्हाला.
आता ऐंशी प्रमाणे किती
हां, आणि मोठे कपडे सुद्धा आम्ही किती वेळा घेतलेले आहेत, एक एक कपडा घेतलेला आहे. असं नाही की सात पीस घ्यायला पाहिजे. ते ज्यांना विकायचं असतं ना, विक्री करायची असते, तर ती लोकं घेतात. आपण कसं सामान्य माणसं एक पीस घेतो आणि ते ती लोकं सुद्धा देतात एक पीस. तर बघा किती एकशे चार नंबरमध्ये सुद्धा होलसेल दुकान आहे. एकशे चार होलसेल दुकान आहे. तिथे सब ब्रा, चड्ड्या, स्लीप वगैरे सगळं होलसेलमध्ये मिळू शकतो. दुकान नंबर एकशे चार. इथे काय आहे? ड्रेस आहे ते बघा, फॅशनेबल ड्रेस सुद्धा आहेत मस्तपैकी. आता आपण मार्केटच्या बाहेर चाललोय, ठीक आहे. खाली बघा तळमजल्यावर खूप मॅक्स वगैरे आहेत.
हा सर, तीन माळा
मला पण स्टेशनचं पब्लिक ब्रिज आहे.
खाली तळमजल्याला खाली ना तर इथे बघा ब्लाऊज आहेत छान छान.
तिकडं क्रॉस करून जायचं. नाही नाही, तेच हिंदू मार्केटपर्यंत सगळं तेच मार्केट आहे.
तुम्हाला साडी पाहिजे, फॉल पाहिजे, सूट पाहिजे,
इथे पण मिळेल तुम्हाला.
ड्रेस सुद्धा आहेत,
तुम्हाला
हा, हे होलसेलच आहे, पण लग्नासाठी नाही, इथे सगळं रेग्युलर.
फुल ड्रेस आहे. ब्लाऊज बघा किती छान आहे ना, येलो कलर.
तीन माळे आहेत, वेळ भरपूर जाणार. सर्वे करायचं आहे का घ्यायचंच आहे? हा, मग ते सुद्धा भरून हे का समोर तर काय पाहिजे तुम्हाला?
हे ब्लाऊज हा साईज सांगा ना, किती साईज सगळं म्हणजे लहानसं असेल ना साईज.
फ्री साईज नाही, फ्री साईज आहे. फोर्टी चेस्ट येईल, कंबर थर्टी सिक्स आहे. ओपन केल्यावर
किती? फोर्टी
चेस्ट आणि कंबर थर्टी सिक्स.
थर्टी सिक्स आणि किती प्राईस काय आहे?
ऐंशीपासून चालू आहे.
ऐंशी पासून वेगवेगळे प्राईज असणार, कपडा जशी.
ऐंशी आहे, वन थर्टी आहे. जसा कपडा गेला, जसा पॅटर्न गेला, तशी प्राईस
बघा छान छान ब्लाऊज आहेत बघा.
आहे. तिथं ऑर्गेन्झा आहे, ऐंशी रुपयापासून चालू आहे.
किती? वन थर्टी आणि ऐंशी रुपये ते.
लास्ट थ्री
हे जो ब्लाऊज आहे एक दाखवा ना जरा. हे कसले आहे? त्याला काय वेल्वेट ऑर्गन्झा
ऑर्गेन्झा जिमीचू कपडा,
कसला?
जिमीचू.
हा बघा कसला कपडा आहे बघा. हा बघा दाखवत आहेत ते, छान आहे. ही साईज काय? फ्रीज फ्रीज साईज.
फ्री साईज, सगळं फ्री साईज.
आणि काय याला पुढे काय आहे? हुक.
फ्रंट हुक आहे आणि स्टिच केलं खराब नको म्हणून, त्यानंतर घ्याल तेव्हा खोलणार.
हां अच्छा, बघितलं का, हुक आहेत त्यांनी, पुढच्या साईडला हुक आहेत. तर फ्री साईजची तुम्हाला ऐंशी पासून भेटून जातील. ऐंशी ते एकशे तीस वगैरे आहे ना रेट, त्याप्रमाणे एक एकशे तीस एकशे ऐंशी म्हणजे जशी कपडा असेल ना.
ऐंशी शेवटची किंमत म्हणजे ऐंशी पासून दोनशे पर्यंतची रेंज आहे.
हम्म. कपडा जसा असेल तसं. ब्लाऊज बघा, मी दाखवते तुम्हाला.
कमीत कमी ऐंशी, जास्तीत दोनशे.
हीच हीच ब्लाऊज ना तुम्हाला बाहेर तीनशे अडीचशे भेटणार.
त्या तळमजल्यावरतीच आहे.
आणि अगदी तळमजल्याला मी जिना उतरले ना, मी जिन्याच्या समोरच होतो, म्हणून मी लगेच आपल्या भावा बहिणींना दाखवूया म्हणून. चला बाय, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आपल्या.